नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी, फेमस महाराष्ट्राची अशी पुरणपोळी. कटाची आमटी, भात, भजी, मेथीची भाजी, कुरडई, पापडी. आपण आता पुरणपोळी करायला घेऊयात. ही डाळ घेतलेली आहे मी वाटी भरून, ती छान धुवून कुकरला लावून घेणार आहोत आपण. 5 ते 6 शिट्या घ्यायच्या आहेत कुकरला. पाणी टाकणार आहोत आणि 1 चमचा तेल टाकणार आहोत. छान 5 ते 6 शिट्या आपण काढून घेणार आहोत. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घेतलंय, थोडंसं पाणी टाकून घेतलंय. पीठ घेणार आहोत आपण. इथे मी एक मोठी वाटी पीठ घेतलेलं आहे. छान थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ आपण छान तेल टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. हे आपण आता अर्धा ते 1 तास पीठ ठेवणार आहोत भिजत. आता आपण कटाच्या आमटीसाठी वाटण बनवणार आहोत. त्या वाटणासाठी 2 मोठे चमचे सुके खोबरे घेतलेले आहे, डाळ घेतलेली आहे भाजलेली चण्याची डाळ, 2 मोठे कांदे घेतले, कोथिंबीर घेतले, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे आणि एक बारीक चमचा धने घेतलेले आहे. अर्धा चमचा तेल टाकून कांदा छान लालसर भाजून घेणार आहोत आपण.
कांदा छान भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता खोबरं, अद्रक, लसूण आणि धने आणि चण्याची डाळ हे सर्व पदार्थ टाकून घेणार आहोत. छान परतवून घ्यायचं आहे. त्यात कोथिंबीर टाकायची आहे. हे सगळं थंड झालं की त्याचे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता आपण डाळ छान शिजलेली आहे, ह्यातलं पण पाणी सर्व काढून घेणार आहोत. आणि थोडीशी डाळ टाकून घेणार आहोत त्या पाण्यामध्ये या आमटीसाठी. आता आपण एक टोप घेतलेला आहे, त्यामध्ये आपण डाळ टाकून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने आपण गूळ घेतलेला आहे. जेवढी डाळ घेतली त्याहून अर्धी वाटी आपण गूळ घेणार आहोत. छान मिक्स करायचे. स्लो गॅसवरती आपण परतवत राहणार आहोत. इथे आपण सुंठ घेतले, वेलची घेतली आणि जायफळ घेतलेले आहे. ह्याची आपण पेस्ट पावडर. गूळ वितळत आहे. पूर्ण वितळून झाला की इथे आपण थोडंसं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि जायफळ आणि सुंठ आणि वेलचीची पावडर आपण टाकून घेणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे.
हे पुरण थंड व्हायच्या आधी आपण ह्याच्यातून वाटून घेणार आहोत. हे गरम असताना छानपैकी वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण करून घेणार आहोत सर्व पुरण. किती छान असं पुरण झालेलं आहे. आता आपण आमटी करायला घेणार आहोत. जे डाळीचं पाणी आहे ते घेतलेले आहे, वाटण घेतलेले आहे, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, ओला खोबरं घेतलं आहे मी टेचून, लसूण घेतलेत 5-6 टेचून, कांदा खोबऱ्याचं मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धने जिरे पावडर घेतले, 1 चमचा घरगुती मसाला घेतला लाल, अर्धा चमचा हळद घेतले, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. टोप घेतलाय, त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घेतलेलं आहे, जिरे टाकले, कढीपत्ता टाकलाय, लसूण टाकणार आहोत. खोबरं टाकणार आहोत. हे छान आपण लाल करून घेणार आहोत तेलामध्ये. हे लाल झालेलं आहे, त्यामध्ये आपण आता मसाले टाकून घेणार आहोत. मसाले छान तेलामध्ये परतवून झाले की त्यामध्ये आपण वाटण टाकणार आहोत. वाटण छान मिक्स करून घेणार आहोत. वाटणाचं तेल सुटायला लागले की त्यामध्ये आपण डाळीचं पाणी ओतून घेणार आहोत. इथे जर आपल्याला पाणी कमी झालं तर गरम पाणी आपण टाकू शकतो. छान मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर टाकणार आहोत. आमटीला छान उकळी आलेली आहे. अजून आपण 5 मिनिटं त्याला स्लो गॅसवरती ठेवणार आहोत उकळीसाठी.
छान उकळी आलेली आहे. आपण आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत. इथे आपला अर्धा तास झालेला आहे पिठाला. आपण इथे छान पीठ मळून घेणार आहोत परत. इथे आपण आता पुरणपोळी बनवायला घेणार आहोत. पीठ घेणार आहोत थोडंसं. जेवढं आपण पीठ घेतलं होतं त्याहून डबल आपण पुरण घेणार आहोत. पुरण छान असं आपण भरून घेणार आहोत या पद्धतीने. या पद्धतीने आपण छान पिठामध्ये टाकून चाळी आपली छान हे करून घेणार आहोत. हलवर एकदम हळू हाताने आपण लाटून घेणार आहोत पोळी. आपली पोळी आता लाटून झालेली आहे. आता आपण तवा ठेवलेला होता गरम करण्यासाठी, गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण पोळी टाकून घेणार आहोत. पोळीला छान तेल किंवा तूप लावून घेणार आहोत आपण. दोन्ही साईडने आपण छान पोळी भाजून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता किती छान पोळी फुगलेली आहे. तूपही लावून घेणार आहोत आपण. दोन्ही साईडने आपली पोळी भाजून झालेली आहे. आता आपण कुरडई पापडी तळून घेणार आहोत. पापड छान तेल गरम करून घ्यायचं आहे आधी आपल्याला कढईमध्ये. पापड तळून घेणार आहोत आपण. पापडही तळून झाले. आता आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. लसूण टाकलेला आहे ठेचून. त्यानंतर आपण मिरच्या टाकणार आहोत 2-3 बारीक कापून. बारीक कापून कांदा टाकणार आहोत. छान परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपली मेथी टाकणार आहोत. मेथी छान परतवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण सुकं खोबरं टाकून घेणार आहोत. छान परतवून घेणार आहोत. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण भजी बनवून घेणार आहोत. बारीक कापलेला कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतले, अर्धा चमचा हळद टाकले, 1 चमचा लाल तिखट टाकलाय, अर्धा चमचा धने जिरे पावडर टाकले, जिरे टाकलेले आहे, चवीप्रमाणे मीठ टाकले, ओवा टाकलेला आहे. आता आपण बेसन टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा तेल टाकणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून आपण छान अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण छान पेस्ट बनवून घेणार आहोत. तेल छान गरम झाले, त्यामध्ये आपण भजी सोडणार आहोत.
भजी छान खरपूस तळून घेणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you. आपली पुरणपोळीची थाली तयार आहे.